हॅलो, हाय, नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर. मी आहे Nirmala Pathade. तर तुम्ही विचार करत असता नेमकं आज इथं कुठे आहे, तर रस्त्यावर उभा राहून ब्लॉग चाललाय. तर त्याला विलाज नाही, कारण घरी वेळच भेटला नाही. घरी आहे ना, इतकं अचानक ठरलं आणि लगेच एक पाचच मिनिटात पटपट आवरलं. जसं म्हणजे जी साडी सापडून तीच घातली पटकन आणि लगेच आवरलं आणि जाय निघाले. तर रक्षाबंधन आज आहे, पण राखी बांधायचं हे उद्या म्हणते. तर राखी उद्या बांधणारे सगळेच आपल्या भावांना. तर मा तसं माझं पण तेच होणार आहे, उद्याच राखी बांधणार आहे मी पण माझ्या भावाला. पण आज आहे ना थोडंसं दुसरं काम आलं तर मी बाहेर चालले. मी याच्यात तर काही सांगू शकत नाही मी कुठं चालले काय चालले, पण मी बाहेर चालले आणि मी तशी तिकडे जाणार आहे भावाकडं. तर बस आली काय काय नाही दुसरीचे. तर मग म्हणलं चला आज बहिणीच्या मुलाचा बड्डे पण आहे, तर त्याला पण हे होईल, त्याला पण गिफ्ट म्हणून आपण तिथं सबस्क्राईब सबस्क्राईब काय सरप्राईज देऊ. ते सबस्क्रायबर सबस्क्रायबर म्हणून म्हणून तेच तोंडात येऊ राहिले. तर त्याला पण सरप्राईज देऊ. आणि माझं थोडंसं ब्लॉगसाठीच थोडंसं काम आहे, तर त्यांची पण गाडी घ्यायची आहे मला. पण जसं होईल तसं आता तिथं गेल्यावर कोणतं काम होतंय आणि कोणतं राहतंय माहीत नाही. तर जे होईल ते करता येईल. आणि संध्याकाळी त्याचा पण बर्थडे तर सेलिब्रेट होईल. आणि तिथं जर व्हिडिओ मला बनवता आला, चान्स जर भेटला तर मी नक्कीच बनवायचे प्रयत्न करणार आहे आणि तुम्हाला दाखवणार आहे मी खूप नेमकं आज कुणाला भेटायला गेले. आपल्या यूट्यूबबद्दलच त्यांच्याकडून थोडीशी मला माहिती पाहिजे म्हणून त्यांच्याकडे जायचं आहे मला. तर चला आता चालले, आता पुढे गेल्यावर बघू काय होतंय काय नाही. इथून गाडी आहे म्हणजे म्हणजे ह्या टायमाची गाडी आहे ना, कधी येते राहुरी गाडी तर माहीत नसतं, कधी उशिरा येते कधी लवकर येते. तर मी राहुरीला चाललेली आहे आज. आणि तिथं जाऊन आपलं ब्लॉगचं थोडंसं काम आहे, यूट्यूबची माहिती थोडी माहिती घेऊन त्या पोराचा बर्थडे सेलिब्रेट करू. आणि तसंच मग उद्या रक्षाबंधन पण आहे, तर रक्षाबंधनला पण जायचं. घरी पण भरपूर काम पडलेले आहेत, खुरपायला तर अजून अर्धा एकर शिल्लक आहे, एवढं खुरपायचं राहिलेलं आहे. पण आज ते ना थोडंसं मी हे केलं, मी म्हणलं चला खुरपायचं आज नाही खुरपलं तर उद्या होतं, पण असं नाही खुरपून बी घ्यावंच लागतं. पण काय करणार, रोजच पळपळ पळपळ करून येणार तर असं नको नको झालंय. पण मला आज आहे ना रानात जायचं कंटाळाच आला होता. तर मग मला हे म्हटले होते नको जाऊ रानात पण नको जाऊ आणि तू आजच्या दिवस घरीच थांब म्हणे, कर आराम.
तर आज आराम करायचा ठरला होता, पण नंतर डोक्यात आलं तर मी म्हणलं आजचा दिवस इथं घरी झोपून राहण्यापेक्षा वेस्ट घालण्यापेक्षा तर चला म्हणलं निदान आपलं हे तरी काम होईल. आणि मग घरी आल्यावर घरी आले का कामातून सुट्टी नसते आणि कुठं जायला पण वेळ नसतो. तर म्हणलं चला आज रक्षाबंधनच्या निमित्ताने उद्या तर राखी पौर्णिमा आहे, म्हणजे आजच आहे, पण उद्या राखी बांधायची. तर उद्या सकाळी तर राखी बांधायला भावापाशी हजर व्हावंच लागणार आहे. त्याच्यामुळं म्हणलं उद्या सकाळी धावपळ करण्यापेक्षा आणि कधी कधी जाऊन परत पुढं जाऊन त्यांची पण आपण हे नाही करू शकत. आपलं जे काम आहे मेन तर ते तसंच राहील मग. त्याच्यामुळं मग तिकडं पण जायचं ठरवलं. तर मग मी म्हणलं चला आजच जातो, इथं जी बसायचं ना, इथं जे आराम करायचा ना तर चलू. तर मग आता चालले. तर घरी ब्लॉग हे करायला सुरू करायला असं वेळच भेटला नाही, इतकं पटपट पटपट आवरलं अचानक ठरल्यामुळं आणि निघाले. त्याच्यात त्यांना पण जरा बाहेर जायचं होतं गाडी घेऊन. तर मग ते म्हणलं नंतर जर म्हणलं ना मला नेऊन सोडा तर हे यायचे नाही वेळेला आणि गाडी पण पर्यंत तीच गावात आणून सोडायला गाडी पण लागत नाही. तर म्हणलं चला अर्धा तास अगोदर का व्हायना पण मला तिथं नेऊन सोडा, नंतर तुम्ही तुमचा उद्योग बघा. तर मला इतक्या जांभळ्या येऊ राहिल्या. तर मी सकाळी जेवण तर केलं, पण आज आहे ना खरंच अशी असं वाटत होतं दिवसभर झोपावं, दिवसभर आराम करावा असं वाटत होतं. त्याच्यामुळं मी आहे ना सकाळ धरून जांभळ्या देऊ राहिली. तर चला मग दाखवते तुम्हाला पुढं गेल्यात. आणि काय माहिती त्यांच्यापाशी गेल्यावर मला ब्लॉग बनवता येतो का नाही येतो, कारण ते पण म्हणजे त्यांचं घर बीर आपल्याला काही माहीत नाही आहे. तर ते त्यांचे नवरा बायको तिथे येणार आहेत बस स्टँडवर आणि बस स्टँडवरच आपली गाडी घेणार आहेत. तर मग बघू काय कसं होईल ते, जे पुढं होईल ते दाखवेनच, दाखवायचे प्रयत्न तुम्हाला करीनच. तर संध्याकाळी मात्र पोराचा बर्थडे सेलिब्रेट करताना तो तो ब्लॉग मी टाकणारच याच्यात. तर चला मग बघू पुढं, तोपर्यंत बाय. अजून तर बस आली नाही, इथंच बसले वाट बघत. रक्षाबंधनच्या निमित्ताने माझ्या सगळ्या भावांना माझी एक विनंती आहे, कलकत्त्याला जे घटना घडली ती अशी बार बार नाही घडली पाहिजे. आणि ते एक डॉक्टर होते, सगळ्यांचा विलाज करणार होते. तर लेडीजसोबतच असं का होतं? लेडीजनी सरकारने तर प्राधान्य दिलंय पन्नास टक्के पुढं जावं म्हणून, पण मग प्रत्येक वेळेस लेडीजसोबतच असं का घडतंय? आणि एवढे हैवान आपल्या भारतात असतील असं वाटत पण नव्हतं. तर माझी एकच विनंती आहे, सरकारने त्यांना सजा द्यावा आणि तिच्या तिच्या घरच्यांना न्याय द्यावा. तर चला मग बघू पुढं. आज रक्षाबंधन म्हणलं तर सगळ्यांचे तयारी तीच असते. तर सगळे चालले तर जे ते जास्तीच्या पद्धतीने पण उभा राहिले आता.
बसले फायनली गाडीत. तर आता पुढं गेल्यावर एखाद्या वेळेस तो पुढचा ब्लॉग पडन, कारण ह्या ब्लॉगमध्ये त्याला ते जर घ्यायचं म्हणलं तर लय मोठा होतोय, त्याच्यामुळं आता इथंच हे करते. तर आता वाजले तर साडेबारा वाजून गेले, तर एवढा वेळ झालाय गाडीला. म्हणजे गाडी पाथर्डीला गेलेली अकराला, अकरा सव्वा अकराला गेली असेल. अर्धा तासाचा रस्ता काय माहिती ड्रायव्हर तिथं जाऊन झोपले होता का काय. तर यायला त्याने लय टाईम लावला, इतक्या वेळ इथं बसावं लागलं. आणि इथं बसायचं म्हणलं ना इतकं बोर होतं, घरून बस बस करून आवरायचं आणि इथं येऊन बसायचं. पण त्याला विलाज पण नसतो, कारण किती आपण घेऊन तक करू शकतो, घरच्या गाडीवाल्याला तक करू शकतो, पटकन नेऊन सोडा. पण इथं येऊन बसावं लागतं, इथं नाही तक तक करू शकत, कारण इथं सगळं बरोबर त्यांना असतात आणि सरकारी बस म्हणल्यावर त्यांची वाटच बघावं लागणार आहे. मग आता त्याला काही विलाज आहे का नाही. तर चला मग व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब नसलं केलं तर करून घ्या. आणि आता तिथं जे राहुरीचे ज्याच्यासाठी जायचं ते काम तुम्हाला दाखवलं असतं, पण आता ब्लॉग मोठा होतो तर ते पुढच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला हे करू. तर व्हिडिओ पूर्ण बघा. बाय.